ए बघ देवेंद्र फडणवीस, ए बघ काय करून ठेवलास तू, महाराष्ट्राचं वाटोळं करून ठेवलास देवेंद्र फडणवीस. चोरट्या भिकाऱ्यांना मारून जाता का एकटा पुरीला बघून? ए अगं ए, घरात घुसून मारता का? घरात घुसून? हा, उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली आणि काय ग हलकट बाई, तू तुझ्या बाया पाठवते का मला मारायला? होय का? हा, यशवंत जाधव इतका नामर्द आहे. यामिनी जाधव तर काय, ती तुझ्याबद्दल तर बोलूच शकत नाही मी. तू बाई आहेस, तू सगळ्या नवऱ्याच्या हातातलं पपेट आहेस तू. माझी तिरडी जरी निघाली तरी माझं मडं जाळत असताना सुद्धा त्याच्यातून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे नाव येणार, त्याच्यातून शिवसेना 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 नाव येणार. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, घाबरणार नाही. तुम्हाला काय करायचं तुम्ही करा. सगळ्यांना जय महाराष्ट्र. यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा, हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे. मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे, यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरात येऊन माझा मोबाईल हिसकावून गेलेला आहे. हे बघा, मला सगळं लुचलंय, माझ्या घरामध्ये येऊन मला मारलेलं आहे. मला जर काही झालं, माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर यामिनी जाधव रिस्पॉन्सिबल आहे. माझा मोबाईल घेऊन गेलेले आहेत, माझा मोबाईल यामिनी जाधवच्या बायका घेऊन गेल्या आहेत. सगळ्या सोसायटीमध्ये आहेत. हे बघा, ही माझी कामवाली इथे आहे, माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे. आणि ह्या सोसायटीचे सेक्रेटरी बोडके काका यांच्या घराच्या सुद्धा बाजूला आणि आता सुद्धा ह्या सगळ्या बाजूला आहेत, ह्या मागे आहेत. माझा मोबाईल घेऊन गेला चोरट्या भिकारी यामिनी जाधवच्या बायका. हा, ए मोबाईल देऊन जा ग, ए हलकट बायकानो, माझा मोबाईल देऊन जा. हा, माझा मोबाईल देऊन जा. हे बघा, हे सगळे ह्या सगळ्या बायका आहेत. मोबाईल देऊन जा, माझा मोबाईल देऊन जा चोरट्यांनो, मोबाईल देऊन जा. आणि सगळं तुमचं लाईव्ह चालू आहे, सगळे पोलीस सगळे बघतायत. हा सांग, सगळ्या चोरट्यांनो भिकाऱ्यांनो मारून जाता का एकटा पुरीला बघून? ए अगं ए, अगं बोलून जा, अगं बोलून जा ना. एकट्या घरात घुसून मारता का? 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 एकट्या घरात घुसून तू का? ए तुम्ही घरात घुसून का? घरात घुसून मारता का? घरात घुसून? हा, सोसायटीमध्ये येऊन घरात घुसून मारता का? ही पोलीस लोक आणि देवेंद्र फडणवीस. ए बघ देवेंद्र फडणवीस, ए बघ काय करून ठेवलास तू, महाराष्ट्राचं वाटोळं करून ठेवलास देवेंद्र फडणवीस. हा, मी आता अशी, मी शॉर्ट कपड्यावरती आहे, मी अशी पोलीस स्टेशन आता जाणार का? कुठं कुठं मला मार, तुम्ही सोसायटीमध्ये येऊन मारता का? सोसायटीमध्ये येऊन मारता का मला? हा, ह्या कोण कोण बायका आहेत त्या सगळ्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे. हा, सोसायटी घरात घुसून मारतायत का? घरात घुसून मारता? हे माझ्या सोसायटीच्या सेक्रेटरीचं घर आहे. सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बायकोच्या समोर घरात घुसून या बायका मारतात. अरे यामिनी जाधव, यशवंत जाधव, एकनाथ तो एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, कोणाच्या बापाला घाबरत नाही मी. घरात येऊन सोसायटीमध्ये मारता का? होय का? अरे तुम्ही टोळके टोळके, एकटीला मला मिळून मारता का? अरे तुमच्या सगळ्यांच्या समोर एकटी मर्द उभी आहे, पण तुम्ही ना मर्द लोक आहे. तुम्ही कशाच्या रणरागिणी? या समोर या ना, या सोसायटीमध्ये घरात येऊन मारता का? होय का? हा, एकटीला म्हणून एकटीला मिळून मारता का? एकटीला मिळून मारता का?
हे दरवाजा उघडल्या उघडल्या, दरवाजा उघडल्या उघडल्या माझ्या घरामध्ये हे टाकलं, हे हे हिचं टाकलं आणि हिचं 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 हिचं, हा हिचं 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 हिचं, हा उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली. आणि काय ग हलकट बाई, तू तुझ्या बाया पाठवते का मला मारायला? होय का? हा एवढी हिंमत नाही का तुझ्यामध्ये माझ्यासमोर भिडायची? भीड ना. आणि हे आता सांगते या लाईव्हच्या मार्फत, हा यामिनी जाधव, यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अरे ही मर्द आहे मर्द, बायकांना पाठवलंस का मारायला? हिंमत नाही तर एकटाच ये ना. हा एवढ्या 100 बायका आणि 50 माणसं पाठवली का मला मारायला? हा मला घाण घाण शिव्या येतात पण मी देत नाही. तुमच्यासारखे मी मेंटल बॅलन्स हललेली पोरगी नाही. कुठे कुठे मारले, किती बोच करले मला, किती ओरकाडले, आता मी सगळ्या महाराष्ट्रासमोर सांगते. हा तुम्ही तर माझा तळात तळात तुम्हाला शिव्या शाप लागल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र सगळ्यांना. हे बघा माझं सगळं अंग थरथरते, ह्या बायकांनी मला सगळं बोचकले, ओरखडले. आता सांगते, माझ्या घरामध्ये माझी तब्येत बरी नाही, मी घरामध्ये आहे आज, मी दौऱ्याला गेलेली नाहीये कुठे. दरवाजा वाजवला आणि माझ्या बाईनी ज्यावेळेस माझ्या बाईने ज्यावेळेस दरवाजा काढला तर त्यावेळेला तिने ते आतमध्ये ढकललं आणि कोण आहे कोण आहे म्हणते. मी बेडरूममधून बाहेर येते तर सगळ्यांनी मिळून मला मारलं फडफड आणि माझा मोबाईल घेऊन गेला माझा चोरी करून. याच्यामध्ये ते मला मारत असताना त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होता आणि माझा सगळा डिलीट करून टाकला. मला काय काय बोलत होत्या. हा यशवंत जाधव इतका नामर्द आहे, यामिनी जाधव तर काय तुझ्याबद्दल तर बोलूच शकत नाही मी. तू बाई आहेस, तू सगळ्या नवऱ्याच्या हातातलं पपेट आहेस तू. एकटीला बघून 50 बायका आणि पुरुष पाठवले माझ्या घरमालकाच्या, माझ्या त्या सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ते सोसायटीचे सेक्रेटरी म्हणतात, सगळे सोसायटी जमा झाली आणि इथे येऊन मारताय का? अरे एकटी आहे मी, आता सांगते कुठे यायचं काय करायचं सांगा. काका जय महाराष्ट्र. हा इथं त्या बायका आल्या होत्या सगळ्या, तुमच्या सूनबाई, तुमच्या मिसेस होत्या, तुमच्या मिसेसनी बाहेर काढलं त्या सगळ्या बायकांना. आणि माझी स्वयंपाकवाली ताई पण आहे. तर त्या सगळ्यांनी 20-25 जणींना माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओ पण रेकॉर्ड डिलीट केलेला आहे. मला चांगलं बोच करले वगैरे, माझ्या गळ्याला वगैरे सगळं हे केलं, माझा गळा पकडला होता. आणि जर CCTV पाहिलं ना, ते आपल्या इकडच्या सर, ते आपल्या समोरचे ना माझ्या घराचे 1 2 1903 वाले, तर त्यांच्या दरवाजामध्ये पण घालून मला माझ्या डोक्याला वगैरे पाठीमागं मला टिचवलं त्यांनी. आणि सगळ्या त्या 20-25 जणी होत्या तिथे, मनीषा वगैरे जे आहेत ना ते. आणि तसं पण माझं फेसबुक लाईव्ह चालू आहे, माझ्या फेसबुकच्या लाईव्हमध्ये पण त्या बायकांचे चेहरे, त्या पुरुषांचे सुद्धा चेहरे आहेत. माझा मोबाईल घेऊन गेला, तर जेव्हा मी फेसबुक लाईव्ह केलं माझा मोबाईल त्यांनी रिटर्न केलेला आहे, ते सुद्धा माझ्या फेसबुकच्या लाईव्हमध्ये दिसत आहे.
हे बघा महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनो आणि गद्दार सैनिकांनो आणि पक्षफोड्या देवेंद्र फडणवीसच्या माणसांनो, तुम्ही मला एकदा मारा, हजारदा मारा, तरी मी उद्धव ठाकरे साहेब यांचं नाव घेणार आणि खूप अभिमानानं, खूप स्वाभिमानानं सांगणार, माझी तिरडी जरी निघाली तरी माझं मडं जाळत असताना सुद्धा त्याच्यातून उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे नाव येणार, त्याच्यातून शिवसेना, शिवसेना, शिवसेना नाव येणार. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, घाबरणार नाही. तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, काढून तुम्ही करून करून काय कराल, फक्त माझा जीव काढ, याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.